नाशिक येथील जुम्मामस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट वक्फ नाशिक, जे MCT नावाने प्रसिद्ध आहे, त्यांची अध्यक्ष रऊफ मोहम्मद पटेल, मुख्य सुतनल्ली हाफिज हिसामुद्दीन सिनिकिरिक्विन स्तवतीव जाहिद मोहम्मद साहब खतीब, साबिर सुनिरुद्दीन स्वतीब, अकबर सुलेमान शेख, युनुस अनबुलगनी शेख, एहसास गुलाम खतीब, गाझी गुलाम मोहम्मदीन खतीब यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420, 467, 468, 34 अन्वये अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी साहेब श्रीमती रुपाली बखाडीच्या मॅडम यांनी गुन्हा दाखल करण्याचा व केस चालविण्याचे आदेश 15/7/2024 रोजी दिले. पत्रकार परिषदेत स्पष्ट माहिती दिली आहे.
तर मग प्रथम दर्शनी असं दिसून येतं का अशा काही घटना घडलेल्या आहेत आणि म्हणून त्याचा पण गोषवारा जज साहेबांनी घेतला आणि त्याचाही उल्लेख या ऑर्डरमध्ये केलेला आहे आणि ह्या 8 लोकांच्या विरुद्ध त्यांनी केस दाखल केलेली आहे. जुमा मस्जिद चॅरिटेबल ट्रस्ट जी आहे ती एक वक्फ आहे आणि वर्षानुवर्षापासून वक्फ आहे. याच्यामध्ये गेल्या 25-30 वर्षापासून सामाजिक कार्यकर्ते वक्फ वाचवण्यासाठी लढत आहेत. ही वक्फ मुस्लिम समाजाच्या गरीब गुरबा, अनाथ आणि विधवा महिला जे असतात आणि जे मुफलिस लोक असतात त्यांच्या भल्यासाठी आणि समाजाच्या भल्यासाठी ही वक्फची व्यवस्था असते. परंतु ज्या वेळेला यांनी बेकायदेशीररित्या वक्फ जुमा मस्जिद चॅरिटेबल वक्फ येवलेकर मळ्याची प्रॉपर्टी विकली, 27 एकर 27 गुंठे, त्याच्या माध्यमातून मिळाले जे कोट्यावधी कोट्यावधी रुपये जे होते ते हायकोर्टाच्या आदेशाने नॅशनलाइज बँकमध्ये ठेवण्यात आले होते आणि ह्या नॅशनलाइज बँकेमध्ये ठेवलेल्या रकमेचं यांनी बेदरकारपणे गेल्या 15-20 वर्षामध्ये व्यवस्था लावलेली आहे. त्याच्यामध्ये अवाजवी अवाढव्य किमतीमध्ये स्वस्त जमिनी खरेदी करून ते संस्थेच्या माथी मारलेले आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे मोजलेले आहेत. त्यानंतर लोकांचे ह्या पैशाच्या संस्थेच्या माध्यमातून संस्थेच्या कर्मचाऱ्यांचे पैसे बँकामध्ये ठेवून नोटबंदीच्या काळात ते सर्व आपल्या मित्रांचे, आपल्या उद्योगपती मित्रांचे, दोस्तांचे, व्यावसायिकांचे पैसे ब्लॅक मनी व्हाईट करून घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे याच्यामधले जे अध्यक्ष आहे या संस्थेचे अब्दुल रऊफ मोहम्मद पटेल आणि इसामुद्दीन खतीब हे यांनी आणि त्यांचे जे साबीर खतीब यांचं तर सभासदत्व धर्मदाय आयुक्तांनी रद्द केलेलं आहे. ते धर्मदाय आयुक्तांनी सभासदत्व रद्द केल्यानंतर सुद्धा यांनी बेकायदेशीरपणा व रऊफ पटेल यांना अध्यक्ष बनवलं आणि त्यांच्या माध्यमातून हे सर्व बेकायदेशीर भ्रष्टाचार, आर्थिक व्यवहार घडून आणले. आजच्या तारखेमध्ये ही संस्था मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराला बळी पडलेली आहे. याच्या प्रॉपर्टीच्या जे आहेत आर्थिक मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि ह्या सर्व गोष्टीची कल्पना अगोदर धर्मदाय आयुक्तांना पुराव्यासह सादर करण्यात आली, त्यांनीही कोणती कारवाई केली नाही. महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ यांच्याकडेही या प्रमाणात यांची सर्व पुराव्यासह देण्यात आलं, परंतु ह्या सर्व लोकांचे रऊफ पटेल, इसामुद्दीन खतीब यांचे जे राजकीय लागेबांधे आहेत त्या लागेबांधे राजकीय दबावापोटी महाराष्ट्र राज्य वक्फ बोर्डाने देखील कोणतीही यांच्याविरुद्ध कारवाई केली नाही. शेवटचा उपाय म्हणून आम्ही सर्व मिळून मुंबई नाका पोलीस स्टेशनचे जे नंदवालकर साहेब होते त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना बी पुराव्यासह आम्ही दिलं, परंतु त्यांनी देखील आपलं आर्थिक म्हणणं साध्य करून घेतलं आणि त्यांनी काय कारवाई केली. शेवटी आम्हाला नाईलाजास्तव कोर्टाचे दरवाजे ठोठावण्याशिवाय दुसरा उपाय उरला नाही. गेल्या 9/19 2019पासून रियाज गफ्फार मेमन आणि फयाज अली सर हे याच्यामध्ये वर्क करतायत आणि त्यांच्या प्रयत्नांना शेवटी यश आलं आणि 15/7/2024ला अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी मॅडम रुपाली नरवाडिया मॅडम यांनी एक आदेश दिला आणि याच्यामध्ये सर्व जे विश्वस्त आहे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420, 467, 468, 34 प्रमाणे संगनमत याच्याप्रमाणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश झालेले आहेत आणि म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे.
नरवाडे.
तुम्ही याच्यात
अनेक केसेस आहेत अशा की जे त्यांना जे पसंत पडत नाही त्यांच्याविरुद्ध मॅन पॉवर यूज करून गुन्हेगारी करतात, त्यांच्याविरुद्ध पण 8-10 केसेस प्रलंबित आहे. एक तर यांची रियाज गफ्फार मेमनची 307ची मॅटर आहे आणि सरफराज पठाण जे तुमच्या कम्युनिटीपैकी आहे त्याची पण 307ची मॅटर आहे.
त्याची
त्याला तर बिचाराला तो पण ॲडमिट होता. तर या सर्व गोष्टी आहेत, परंतु जेव्हा आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं तर आता आम्ही ह्या गोष्टीला काही घाबरत नाही. कोणतेही मॅन पॉवर आणि कोणतीही गुन्हेगारी गुंडगारी यांना आपण काही घाबरत नाही.
तर आपण काही ईडी मार्फत याची चौकशी लावणार आहात का?
बिलकुल बिलकुल, ईडी मार्फत आमची प्रयत्न चालू आहे की हे जे आहे CID आणि किंवा ईडीला हा केस जावं, कारण जे समोर आहे आमचे त्यांचे राजकीय पॉवर आणि पैशाची पॉवर पाहता हे केस आम्ही रिक्वेस्ट करणार आहेत की यांचे इन्कम सोर्सेस काय आहे, की आज 10-15 वर्षाआधी ज्यांचे घरात 20 वर्षाआधी, 25 वर्षाआधी
30 वर्ष.
गरीबी की स्थिति थी, आज वो अरबपति कैसे हो गए?
ऑटोमॅटिक पैसे.
इन्कम सोर्स काय आहे हे?
अनेक केसेस आहेत अशा की जे त्यांना जे पसंत पडत नाही त्यांच्याविरुद्ध मॅन पॉवर यूज करून गुन्हेगारी करतात, त्यांच्याविरुद्ध पण 8-10 केसेस प्रलंबित आहे. एक तर यांची रियाज गफ्फार मेमनची 307ची मॅटर आहे आणि सरफराज पठाण जे तुमच्या कम्युनिटीपैकी आहे त्याची पण 307ची मॅटर आहे.
त्याचे.
त्याला तर बिचाराला तो पण ॲडमिट होता. तर या सगळ्या गोष्टी आहेत, परंतु जेव्हा आम्ही सत्याच्या बाजूने उभं राहायचं ठरवलं तर आता आम्ही ह्या गोष्टीला काही घाबरत नाही. कोणतेही मॅन पॉवर आणि कोणतीही गुन्हेगारी गुंड.